भगवान श्रीकृष्ण मानवी जीवनाच्या आणि स्वभावाच्या अशा एका खोल सत्यावर प्रकाश टाकतात, जे समजून घेणे आजच्या काळात प्रत्येक सात्विक आणि संवेदनशील माणसासाठी अत्यंत गरजेचे झाले आहे. जेव्हा एखादी व्यक्ती सत्याच्या, नीतिमत्तेच्या आणि धर्माच्या मार्गावर चालायला सुरुवात करते, तेव्हा त्याला वाटते की जग त्याच्या चांगुलपणाचे स्वागत करेल. पण वास्तवात मात्र उलटेच घडते. हे जग, हा समाज अशा चांगल्या माणसाकडून सामान्य माणसापेक्षा कितीतरी अधिक अपेक्षा ठेवू लागतो. समाजाची ही एक विचित्र रीत आहे की तुमच्या चांगुलपणाला ते तुमचे कर्तव्य मानू लागतात. लोक असे गृहीत धरतात की तुम्ही चांगले आहात ना, मग तुम्हीच नेहमी समजून घेतले पाहिजे, तुम्हीच नेहमी झुकले पाहिजे आणि तुम्हीच सर्वांचे भले केले पाहिजे. मग तुम्हाला कितीही त्रास झाला तरी चालेल. पण गंमत अशी आहे की जेव्हा याच समाजातील इतर लोक जे स्वार्थी आहेत किंवा जे आपल्या कर्तव्यांपासून पळ काढतात, तेव्हा त्यांना कोणीही जाब विचारत नाही, त्यांना कोणीही दोषी ठरवत नाही. हे या जगाचे विचित्र स्वभाव वैशिष्ट्य आहे. जेव्हा एखादा माणूस निस्वार्थपणे जगतो, तेव्हा समाज त्याला एका हाडामांसाचा माणूस न समजता एका दगडी मूर्तीप्रमाणे किंवा एका आदर्श पुतळ्याप्रमाणे पाहू लागतो. लोकांचा असा ठाम समज होतो की या व्यक्तीकडून कधीही कोणतीही चूक होऊच शकत नाही, त्याने कधीही रागावता कामा नये, त्याला कधीही दुःख होता कामा नये आणि त्याने नेहमी सर्वांशी प्रेमानेच वागले पाहिजे. पण खरी समस्या तिथे निर्माण होते जेव्हा हेच लोक जे तुमच्याकडून देवत्वाच्या अपेक्षा ठेवतात, स्वतः मात्र चुकांवर चुका करत राहतात. जेव्हा ते स्वतः चुकतात तेव्हा त्यांना माफी हवी असते, त्यांना सहानुभूतीची अपेक्षा असते. ते म्हणतात की जाऊ दे ना, माणूस आहोत, चुका होणारच. पण तीच छोटीशी चूक जर एखाद्या चांगल्या माणसाकडून झाली तर समाज त्याला सर्वात कठोर शिक्षा सुनावतो. तुम्हीच विचार करा आणि तुमच्या आजूबाजूला पहा. कल्पना करा की एक व्यक्ती आयुष्यभर सर्वांची मदत करत आहे, सर्वांच्या भावनांची कदर करत आहे. पण एखाद्या दिवशी काही वैयक्तिक कारणामुळे, आजारपणामुळे किंवा मानसिक तणावामुळे तो कोणाची मदत करू शकला नाही, तर लोक त्याच्या मागील हजारो उपकारांना एका क्षणात विसरून जातात. ते लगेच त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात. ते त्याला टोमणे मारतात की तू तर खूप चांगला होतास, तू तर खूप समजूतदार होतास, मग आज तुला काय झाले? तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. जे लोक त्या चांगल्या व्यक्तीला कठोर शब्दांत सुनावत असतात, तेच लोक स्वतःच्या आयुष्यात हजारो चुका करून मोकळे झालेले असतात. आपल्या दैनंदिन जीवनात अशी कितीतरी उदाहरणे दिसतात. एक शिक्षक जो नेहमी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असतो, त्याने एकदा जरी मदत करण्यास नकार दिला तर त्याला निष्ठुर ठरवले जाते. जे आई वडील पोटाला पीळ देऊन स्वतःच्या गरजा मारून मुलांचे लाड पुरवतात, त्यांनी एकदा जरी नकार दिला किंवा स्वतःच्या वृद्धापकाळामुळे ते काही करू शकले नाहीत, तर मुले त्यांना कठोर आणि प्रेमशून्य मानू लागतात. महाभारतात सुद्धा हेच घडले. अर्जुनाने आयुष्यभर धर्माचे पालन केले, म्हणून युद्धाच्या वेळी त्याच्याकडूनच करुणेची आणि दयेची अपेक्षा केली गेली. पण ज्या कौरवांनी दुर्योधनाने आयुष्यभर अधर्म केला, कपट केले, पांडवांचा छळ केला, त्यांच्याकडून कोणीही दयेची अपेक्षा केली नाही. ही या जगाची सर्वात मोठी विडंबना आहे की जो सत्पथावर चालतो त्यालाच सर्वात कठीण अग्निपरीक्षेला सामोरे जावे लागते. मग प्रश्न असा पडतो की चांगल्या लोकांच्या या परीक्षेचा अंत कुठे आहे?
याचे उत्तरही स्वतः श्रीकृष्ण देतात. ते सांगतात की चांगुलपणा ही तुमची सर्वात मोठी शक्ती आहे, पण तीच तुमची सर्वात मोठी कसोटीही घेणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चांगले असाल तर लोक तुम्हाला समजून घेतीलच या गोड भ्रमात राहू नका. ते तुमच्याकडून फक्त आणि फक्त अपेक्षा करतील. पण जेव्हा त्यांची वेळ येईल तेव्हा ते स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी हजारो तर्क शोधतील. हेच जगाचे वास्तव आहे आणि हे वास्तव स्वीकारूनच मनाची शांती मिळवता येते. श्रीकृष्ण पुढे सांगतात की जो माणूस निस्वार्थ भावनेने दुसऱ्यांच्या सेवेत गुंतलेला असतो, हे जग त्याला वापराची वस्तू समजते. हे ऐकायला कडू वाटेल, पण हेच सत्य आहे. जोपर्यंत तुमच्याकडून जगाला लाभ मिळत आहे, जोपर्यंत तुमचा खिसा भरलेला आहे आणि मन मोठे आहे, तोपर्यंत तुमची स्तुती केली जाईल, तुमचे गुणगान गायले जाईल. लोक म्हणतील की या माणसासारखा देव माणूस नाही. पण ज्या क्षणी तुमचा उपयोग संपेल, तुमची देण्याची क्षमता संपेल, त्या क्षणी तुम्हाला विस्मरणात टाकले जाईल. देणाऱ्याने म्हणजेच दात्याने हे कायम लक्षात ठेवले पाहिजे की त्याचे कर्म सेवा करणे हे आहे, बदल्यात काही मिळवणे नाही. जेव्हा एखादी व्यक्ती नेहमी दुसऱ्यांच्या सुखदुःखात सावलीसारखी उभी राहते, तेव्हा लोक त्याला हक्काचे आश्रयस्थान मानू लागतात. त्यांना खात्री असते की हा माणूस आपल्याला कधीच सोडून जाणार नाही. त्यामुळे ते त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून राहतात. पण दुर्दैवाने जेव्हा त्या चांगल्या माणसाला मदतीची गरज असते, तेव्हा हेच लोक त्याच्याकडे पाठ फिरवतात. हा मानवी स्वभावाचा एक अत्यंत कटू नियम आहे की जोपर्यंत आपला स्वार्थ साधला जातो तोपर्यंत नात्यात गोडवा टिकून राहतो. आपण एका जळत्या दिव्याचं उदाहरण घेऊ शकतो. जोपर्यंत रात्र आहे, दाट अंधार आहे, तोपर्यंत त्या दिव्याला जपले जाते, त्याचे कौतुक केले जाते, कारण तो अंधारात प्रकाश देत असतो. पण जसा सूर्य उगवतो आणि लख्ख प्रकाश पडतो, तेव्हा त्या दिव्याची किंमत शून्य होते आणि लोक त्याला फुंकर मारून विझवून टाकतात. अगदी तसेच जो माणूस कठीण काळात इतरांना मदत करतो, त्याच्या स्वतःच्या कठीण काळात त्याला विचारणारे कोणी नसते. महाभारतातील दानवीर कर्णाचे आयुष्य हे याचे उत्तम उदाहरण आहे. कर्णाने आयुष्यभर फक्त दिले, त्याने कधीही कोणाला रिकाम्या हाताने परत पाठवले नाही. अगदी स्वतःच्या मृत्यूचा धोका असूनही, आपली शक्ती कमी होईल हे माहीत असूनही त्याने इंद्रदेवाला आपली कवच कुंडले दान केली. पण जेव्हा कुरुक्षेत्राच्या रणांगणावर कर्णाचे रथाचे चाक रुतले, जेव्हा त्याला मदतीची खरी गरज होती, तेव्हा त्याला वाचवायला कोणीही पुढे आले नाही. ज्या दुर्योधनासाठी त्याने मैत्री आणि निष्ठा जपली, तोही त्याला वाचवू शकला नाही. आजही आपण पाहतो की जो मित्र नेहमी सर्वांच्या मदतीला धावून जातो, त्यालाच अडचणीत मला वेळ नाही किंवा मी सध्या व्यस्त आहे असे ऐकावे लागते. जी मुले आईवडिलांच्या कष्टावर मोठी होतात, तीच मुले म्हातारपणी आईवडिलांना तुम्ही आमच्यासाठी काय केले असे विचारतात. श्रीकृष्ण आपल्याला यातून एक महत्त्वाची शिकवण देतात की सेवा आणि परोपकार करणे हे नक्कीच श्रेष्ठ कर्म आहे, पण जगाने त्याची आठवण ठेवावी अशी अपेक्षा करणे म्हणजे स्वतःच्या दुःखाला आमंत्रण देणे आहे. जर तुम्ही खऱ्या मनाने कोणाची मदत करत असाल, तर हा विचार मनातून पूर्णपणे काढून टाका की बदल्यात तुम्हालाही तेच प्रेम आणि सहकार्य मिळेल. हे जग भावनेने कमी आणि व्यवहाराने जास्त चालते. इथे अपेक्षा ठेवणाराच शेवटी रडतो. त्यामुळे मदत करणे हा तुमचा स्वभाव बनवा, त्याला व्यापारासारखे वापरू नका. जर तुम्ही निस्वार्थ भावनेने आणि प्रेमाने सेवा केली तर जगाने नाही, पण स्वतः ईश्वर तुमची रक्षा करतील.
श्रीकृष्ण वचन देतात की जो माझा भक्त निस्वार्थ कर्म करतो त्याचा भार मी स्वतः उचलतो. त्याला जगाने साथ दिली नाही तरी चालते, कारण परमात्मा सदैव त्याच्या पाठीशी असतो. जे लोक खऱ्या मनाने प्रेम करतात आणि ज्यांच्या हृदयात करुणा असते, ते आपले दुःख स्वतःच्या आत गिळून घेतात. त्यांना माहीत असते की जगात आधीच खूप दुःख आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संघर्ष चालू आहे. त्यामुळे ते आपले रडगाणे कोणासमोर गात नाहीत. ते बाहेरून हसतात, पण आतून रडत असतात. चांगले लोक आपल्या वेदना यासाठी व्यक्त करत नाहीत की त्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये. त्यांना भीती वाटते की आपल्या दुःखामुळे समोरचा व्यक्ती विनाकारण काळजीत पडेल. ते हसत राहतात, जेणेकरून त्यांच्या आजूबाजूचे वातावरण आनंदी राहावे. मग आतून त्यांची कितीही घुसमट होत असली तरी चालेल. पण या खोट्या हास्यामागे किती खोल जखमा आहेत हे कोणालाच दिसत नाही. तुम्ही कधी एखाद्या विशाल वृक्षाकडे पाहिले आहे का? भर उन्हात तो स्वतः तापतो, भाजतो, उन्हाचे चटके सहन करतो, पण आपल्या खाली बसणाऱ्याला थंड सावली देतो. मुसळधार पावसात तो स्वतः भिजतो, पण आश्रयाला आलेल्यांना भिजू देत नाही. चांगल्या माणसांचे आयुष्य अगदी त्या झाडासारखे असते. ते आपले अश्रू जगापासून लपवून ठेवतात, जेणेकरून त्यांच्या प्रियजनांना सुरक्षित वाटावे. घरातील कर्ता पुरुष, मग तो पिता असो वा पती, दिवसभर बाहेरच्या जगाशी संघर्ष करून जेव्हा घरी येतो तेव्हा तो आपला थकवा, अपमान आणि ताणतणाव दारातच सोडून येतो. कारण त्याच्या मुलांच्या आणि पत्नीच्या चेहऱ्यावरील हास्य मावळू नये. एक आई स्वतः उपाशी राहून मुलांचे पोट भरते आणि वरून हसून सांगते की मला भूक नाही, माझे पोट भरले आहे. मैत्री आणि नातेसंबंधांमध्ये सुद्धा असेच घडते. चांगले लोक नाते तुटू नये म्हणून अनेक कडू शब्द निमूटपणे सहन करतात. जर त्यांना वाटले की त्यांच्या बोलण्याने कोणाचे मन दुखावेल, तर ते गप्प राहणे पसंत करतात. ते स्वतःचा अपमान गिळून घेतात, पण नात्याला तडा जाऊ देत नाहीत. याच कारणामुळे जे लोक सर्वांना हसवतात, सर्वांचे सांत्वन करतात, तेच लोक रात्री एकटे उशीत तोंड खुपसून रडतात. लोक त्यांच्या या मौनाला त्यांची ताकद समजतात. लोकांना वाटते की याला काहीच त्रास होत नाही, कारण हा कधी तक्रार करत नाही. पण ही त्याची ताकद नसून त्याचे प्रेम आणि त्याग आहे, ज्यामुळे तो शांत आहे. जर तुमच्या आयुष्यात कोणी अशी व्यक्ती असेल जी नेहमी हसत असते, कधीही स्वतःच्या समस्या सांगत नाही, तर एकदा थांबून त्यांना मनापासून विचारा की तू खरंच ठीक आहेस ना? कारण ज्यांचा आवाज सर्वात कमी ऐकू येतो त्यांचे दुःख अनेकदा सर्वात मोठे असते. श्रीकृष्ण म्हणतात की जो माणूस निष्पाप मनाने दुसऱ्यांचे भले करतो, जग त्याला वापरून घेते. जोपर्यंत तुमचा चांगुलपणा लोकांच्या फायद्याचा आहे तोपर्यंतच त्याची किंमत आहे. परोपकारी माणसाच्या सहनशीलतेला त्याची लाचारी समजले जाते आणि लोक त्याचा गैरफायदा घेऊ लागतात. जगात असे अनेक लोक आहेत जे दयाळू माणसांशी केवळ तोपर्यंत चांगले वागतात जोपर्यंत त्यांचे काम होत आहे. ज्या दिवशी तुम्ही नाही म्हणायला शिकाल त्याच दिवशी तुम्ही त्यांच्यासाठी वाईट ठराल. हे या जगाचे वास्तव आहे. ज्या झाडाला सर्वात जास्त फळे येतात, लोक त्याच झाडावर दगड मारतात. तुम्ही कधी विचार केला आहे का की इतरांचे भले करणाऱ्या लोकांचीच फसवणूक का होते? याचे कारण असे आहे की धूर्त आणि स्वार्थी लोक चांगल्या माणसाच्या स्वभावाला बरोबर ओळखतात. त्यांना माहीत असते की हा माणूस आपल्याला कधीच नाही म्हणणार नाही, हा कधीच आपल्याला निराश करणार नाही. याच विश्वासाचा ते शस्त्र म्हणून वापर करतात.
कल्पना करा की एक मित्र नेहमी सर्वांना आर्थिक मदत करतो, कोणालाही अडचण आली की धावून जातो. पण जेव्हा त्याच्यावर वाईट वेळ येते, तेव्हा ज्यांनी त्याच्याकडून पैसे घेतले होते तेच लोक फोन उचलणे बंद करतात. ते बहाणे बनवतात की माझी पण परिस्थिती वाईट आहे, सध्या माझ्याकडे काहीच नाही. हीच जगाची कडवी सच्चाई आहे. चांगले लोक भाबडे असतात. त्यांना वाटते की जसे आम्ही जगाशी वागतो तसेच जग आमच्याशी वागेल, पण तसे होत नाही. याचा अर्थ असा नाही की आपण चांगले वागणे सोडून द्यावे किंवा आपणही निष्ठुर व्हावे. याचा अर्थ असा आहे की चांगल्या लोकांनी आपली मर्यादा ओळखली पाहिजे. श्रीकृष्ण शिकवतात की दयाळू नक्की बना, पण स्वतःला इतके स्वस्त करू नका की लोक तुम्हाला पायपुसणे समजतील. कोणाची मदत करायची आणि कोणापासून सावध राहायचे हे समजणे म्हणजेच खरे शहाणपण आहे. प्रत्येकाची मदत करणे हे तुमचे कर्तव्य नाही आणि प्रत्येकजण तुमच्या मदतीला पात्र नसतो. जे खरोखर गरजू आहेत आणि जे तुमच्या उपकारांची जाणीव ठेवतात त्यांच्यासाठी नक्कीच उभे राहा. पण जे फक्त तुमचा वापर करण्यासाठी गोड बोलतात त्यांच्यापासून चार हात लांब राहणेच हिताचे आहे. आपल्या चांगुलपणाला बुद्धीची जोड देणे आवश्यक आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जो माणूस आपल्या चांगुलपणाला बुद्धीची आणि विवेकाची जोड देतो तोच आयुष्यात खऱ्या अर्थाने यशस्वी होतो आणि समाधानी राहतो. अनेकदा सर्वात जास्त त्रास त्याच लोकांना होतो जे अतिशय प्रामाणिक आणि सरळमार्गी असतात. ते कोणाचेही वाईट इच्छित नाहीत, तरीही त्यांना चुकीचे समजले जाते. त्यांची सरळ वागणूक लोकांना मूर्खपणाची वाटते. पण लक्षात ठेवा, सत्य हे सूर्यासारखे असते. ते काही काळ ढगांमागे लपून राहू शकते, पण लपून नष्ट होऊ शकत नाही. कधी ना कधी ढग हटतात आणि सूर्य तळपतोच. त्याचप्रमाणे तुमची अच्छाई आणि सत्यनिष्ठा कधी ना कधी जगासमोर येतेच. ज्यांचा हेतू शुद्ध असतो त्यांना सुरुवातीला खूप त्रास होतो. ज्यांच्यासाठी त्यांनी सर्व काही त्यागले असते तेच लोक त्यांच्यावर आरोप करतात, त्यांना त्रास देतात. पण त्याग करणारा कधीच हरत नाही, फक्त त्याचा प्रवास थोडा कठीण आणि एकाकी होतो. ज्या लोकांची नीती साफ असते त्यांना नियती वारंवार परखते. त्यांना जीवनात अनेक संकटांना सामोरे जावे लागते. पण जे या परीक्षेत निघतात तेच सोन्यासारखे चमकतात. कधीकधी ज्यांना आपण सर्वात जवळचे मानतो, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो, तेच आपल्याला सर्वात खोल जखम देतात. पण हा जीवनाचा नियम आहे की ज्याच्यावर आपण आंधळा विश्वास ठेवतो तोच आपल्याला डोळे उघडायला शिकवतो. जे लोक मनात कोणताही कपट न ठेवता जगतात त्यांना लोक मूर्ख समजतात. पण स्वतःच्या नजरेत प्रामाणिक राहणे यापेक्षा मोठा कोणताही सन्मान नाही. जगातील सर्वात जास्त वेदना त्याच हृदयाला होतात जे अतिशय संवेदनशील असते. ते सर्वांचे दुःख स्वतःचे मानतात, दुसऱ्याच्या डोळ्यातील पाणी पाहून त्यांचेही डोळे पाणावतात. पण जेव्हा ते स्वतः वेदनेने तळमळतात तेव्हा त्यांच्याकडे पाहायला किंवा त्यांचे सांत्वन करायला कोणालाही वेळ नसतो. ज्यांनी जीवनात सर्वाधिक त्याग केला आहे त्यांनाच शेवटी एकटेपण मिळते. ही एक विचित्र शोकांतिका आहे. पण श्रीकृष्णाच्या उपदेशानुसार हा एकटेपणा शाप नसून एक संधी आहे. स्वतःला ओळखण्याची, स्वतःला मजबूत बनवण्याची आणि स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधण्याची ही संधी आहे. जेव्हा जग तुमची कदर करत नाही तेव्हा समजून जा की तुमची किंमत ठरवण्याची लायकी त्यांच्यात नाही. हिऱ्याची पारख फक्त जोहरीच करू शकतो, भंगारवाला नाही. त्यामुळे जगाने नाकारले म्हणून स्वतःला कमी लेखू नका.
जर तुम्ही कोणाचे मन दुखावले नसेल, कोणाची फसवणूक केली नसेल, तर घाबरण्याचे कारण नाही. तुमचे कर्म शुद्ध आहे आणि ज्याचे कर्म शुद्ध आहे त्याच्या पाठीशी काळ उभा राहू शकत नाही. तिथे साक्षात श्रीकृष्ण उभे असतात. जे लोक नात्यात प्रामाणिक असतात त्यांना अनेकदा गृहीत धरले जाते. त्यांना वेळ दिला जात नाही, कारण समोरच्याला माहीत असते की हा माणूस आपल्याला सोडून कुठे जाणार आहे. पण लक्षात ठेवा, जेव्हा एखादा सहनशील माणूस शांत होतो तेव्हा ती शांतता वादळापूर्वीची असते. आयुष्यात बदला घेण्याच्या भानगडीत पडू नका. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे, ज्यांनी तुमचा विश्वासघात केला आहे, त्यांना त्यांच्या कर्माच्या हवाली सोडून द्या. नियतीचा न्याय उशिरा का होईना पण होतोच. तुम्ही फक्त स्वतःला सावरण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचे यश, तुमचे हास्य आणि तुमची प्रगती हाच तुमच्या शत्रूंसाठी आणि तुम्हाला दुखवणाऱ्यांसाठी सर्वात मोठा बदला आहे. रडत बसून कोणालाही काहीही मिळत नाही. जर तुम्हाला कोणी नाकारले असेल तर स्वतःला इतके काबिल बनवा की त्यांना तुमचा नकार पचवणे कठीण जाईल. स्वतःच्या आनंदाची रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात देऊ नका. तुमची आनंदाची व्याख्या तुम्हीच ठरवा. जर तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहिलात तर तुम्हाला दुःखाशिवाय काहीच मिळणार नाही. हे जग बदलणार नाही, लोकांचा स्वभाव बदलणार नाही, पण तुम्ही स्वतःला बदलू शकता. स्वतःला इतके सशक्त बनवा की कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने तुमच्या अस्तित्वाला धक्का लागणार नाही. जे तुमच्या नशिबात आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता शोधेलच आणि जे तुमचे नाही ते तुम्ही कितीही घट्ट पकडून ठेवले तरी निसटून जाईल. शेवटी सत्य आणि प्रामाणिकपणाचा मार्ग कठीण नक्कीच आहे. या मार्गावर काटे आहेत, दगड आहेत आणि एकटेपण आहे. पण हाच मार्ग तुम्हाला आत्मशांतीकडे घेऊन जातो. खोटे बोलून फसवून मिळालेले यश हे वाळूच्या किल्ल्यासारखे असते, जे एका लाटेने कोसळून पडते. पण सत्याच्या पायावर उभी असलेली इमारत कोणत्याही वादळात टिकून राहते. म्हणून लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याचा विचार करणे सोडा. तुम्ही रात्री झोपताना समाधानाने झोपू शकता का? तुम्ही आरशात बघताना स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून पाहू शकता का? हे सर्वात महत्त्वाचे आहे. जर तुमचे मन सांगत असेल की तुम्ही बरोबर आहात, तर संपूर्ण जग तुमच्या विरोधात असले तरी घाबरू नका. कारण जिथे धर्म आहे तिथेच जय आहे. तुमची चांगुलपणा ही तुमची कमजोरी नसून तुमची ओळख आहे. फक्त तिला चुकीच्या लोकांवर वाया घालवू नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा आदर करा आणि पुढे चालत राहा. जो स्वतःचा सन्मान करू शकत नाही, जग त्याचा सन्मान कधीच करत नाही. श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहे. फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि फळाची अपेक्षा न करता सत्कर्म करत राहा. तुमचे चांगले दिवस नक्कीच येतील. मित्रांनो, मला आशा आहे की या विचारांमधून तुम्हाला नवी दिशा मिळाली असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी श्रीकृष्णवाणी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्रीकृष्ण तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नेहमी आनंदी ठेवो. जय श्रीकृष्ण.